नमस्कार मंडळी, मी सोनाली स्वागत करते तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हाताला न चिकटणारी मोकळी मोकळी एकदम सुटसुटीत अशी आपण lapsi बनवणार आहे. खरं तर ही lapsi आपण जास्त करून देवाच्या ठिकाणी, प्रसादाच्या ठिकाणी खात असतो. खरं तर देवाच्या प्रसादाला आणि आपण घरात बनवलेल्या कोणत्याच गोष्टीला सर येत नाही देवाच्या प्रसादाची. तर तरी पण आपण एक छोटासा प्रयत्न करतोय की छान पद्धतीने बनवण्याचा. तर इथं मी काय काय घेतले साहित्य ते पाहूया आपण. तर त्यासाठी मी इथं रेडीमेड रवाळ असा गव्हाचा ते कणा किंवा गव्हाचा आपण त्याला साध्या भाषेत आपण म्हणू की कण्याच म्हणतात गावाकडं तर याला. आता तुमच्या इकडं काय म्हणतात ते नाही मला माहिती, पण मी रेडीमेड आणलेलं आहे आणि थोडंसं मोठं आहे, रवाळ आहे ते, असं जास्त बारीक नाही करायसारखं. हे बघा तुम्ही पाहू शकता जवळनं थोडंसं रवाळ आहे. पहिल्या गावाकडं बायका या जात्यावर असं काढायच्या गहू भिजवून वगैरे, तेव्हा कुठं ती lapsi बनवायची. पण आता तशी पद्धत नाही राहिली, हे आयतं भेटतंय. तर मी तरी ते रेडीमेड मागवलेलं आहे. त्यानंतर गूळ घेतला आहे. परत त्यानंतर मी इथं काजू बदामचे थोडेसे पीस घेतले छोटे छोटे, त्या खोबरं किसलेलं घेतलं आहे आणि त्यानंतर बडीशेप वेलची यांची पेस्ट म्हणजे पावडर घेतलेली आहे. इथं वेलची नसेल एक वेळ तरी चालेल, परंतु बडीशेपची पावडर, सुंठ आणि बडीशेपची पावडर पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर आता आपण काय करूया, सुरुवात करूया बनवायला, lapsi बनवायला. खरं तर प्रसादाची टेस्ट ही वेगळीच असते, प्रसादाची चव ही वेगळीच असते. तरी एक साधा आणि छोटा प्रयत्न आपण करून पाहूया. तर स्टार्ट करूया चला आपण इथं छान पद्धतीची lapsi बनवायला. सुटसुटीत, हाताला न चिकटणारी, एकदम मोकळी मोकळी अशी आपण इथं lapsi बनवणार आहे. तर आता मी काय करते, गॅसवर कढई ठेवून घेतले, छान गरम करून घेते कढई. त्यानंतर आपण ते गव्हाचे जे रवाळ असं कण्या आहेत त्या काय करू आपण भाजून घेऊया मस्तपैकी छान अशा. एक 5 ते 7 मिनटं आपण याला असं पूर्ण छान भाजून घ्यायचे ते मस्त. आणि सतत भाजताना सतत आपल्याला काय करायचं आहे, हलवत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं, सर्व बाजूनी छान अशी ती lapsi भाजती आणि तिचं एकदम, आता ती सध्या लाल वाटते आपल्याला, भाजल्यानंतर एकदम पांढरे पांढरे शुभ्र असा तिचा काय होतो कलर होत जातो. त्याच्यामुळे छान अशी भाजून द्यायची आपण त्याला, त्यामुळे काय होतं छान कलर येतो त्याला lapsiला. तर मी इथे दोन कप मोठे म्हणजे दोन पळे आहेत ना, 2 चमचे मी इथं छान तूप, आमचं घरचं तूप आहे, थोडंसं लाल वाटतंय पण ते घरचं तूप आहे, त्यामुळे ते रेडीमेडचं कसं पांढरं शुभ्र दिसतं, हे घरचं तूप आहे आपण घरी बनवलेलं. मी इथं 2 पळी तूप टाकून घेतले छान आणि त्यामध्ये आता आपण ते कण्या भाजून घेणार आहोत, म्हणजेच lapsiचे भाजून घेणार आहोत छान असे.
तर मी ते भाजून घेते. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. मी खरं तर छोटासा प्रयत्न करते. नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे आणि व्यवस्थितपणे जमते की नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे बघा, एक छोटासा प्रयत्न चालू आहे, तुम्ही सपोर्ट करा माझ्या व्हिडिओला. आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, जास्त मला काय माहीत नाही की कसा व्हिडिओ शूट करतात काय, पण मी करायचा प्रयत्न करते. तर मला नक्की जमले का नाही ते व्यवस्थित सांगा कमेंटमध्ये. आणि माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय खरं तर मी पुढे जाऊ शकत नाही खरंच. आणि एका गावरान किंवा गावाकडील माणसाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा प्लीज. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन वेगवेगळे असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. या चॅनलवर तुम्हाला आपल्या गावाकडील साध्या भोळ्या ज्या रेसिपी असतात, गावाकडील माणसं जशा पद्धतीने जेवण बनवतात, काही नवीन वेगवेगळे पदार्थ बनवतात, त्या सर्वांचे व्हिडिओ तुम्हाला इथं पाहायला मिळतील. त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक शेअर करा. सर्वांना चॅनल माहिती पडू द्या, आपल्या मैत्रिणींना मित्रांना सगळ्यांना शेअर करा. तर हे बघा, मी इथं छान अशा पद्धतीने lapsi इथं भाजून घेते आणि सतत आपण ते उलातनं फिरवत राहायचे, त्यामुळे काय होतं सर्व बाजूने छान ते भाजलं जातं. आणि जिथं भाजल ना ते एकदम पांढरं शुभ्र कण होत जातात. ते असे रवाळ कण असतात सगळे आणि ते रवाळ कण एकदम पांढरे पांढरे शुभ्र व्हायला लागतात. लाल कलर त्याचा पूर्ण जातो आणि पांढरा शुभ्र असा कलर येतो. तर इथं आता मी हे भाजून घेते, त्यानंतर आपण पुढची पद्धत बघूया किंवा पुढचा जे काही भाग आहे तो पाहूया. आणि तूप टाकल्यामुळं काय होतं, अत्यंत मोकळी मोकळी अशी lapsi बनते, हाताला चिटकत वगैरे नाही, ताटालासुद्धा चिटकत नाही, एवढी सुट्टी lapsi बनते. त्याच्यामुळे तूप नसेल तरी विकत आणून टाका, पण थोडंसं टाका. प्रत्येक वेळी सारखं सारखं दोन दोन मिनटाला दोन दोन मिनटाला आपण हे करत राहायचे, हलवत राहायचं उलटताना, त्यामुळे छान पांढरा पांढरा कलर येत जातो प्रत्येक कणाला, लाल कलर हा सगळा निघून जातो. तर आता काय करणार आहे आपण इथं, मी इकडं दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता एक वाटी मी lapsi घेतली, तर इथं मी त्याच वाटीनं बघा पाणी पण टाकते मी.
जर मी एक वाटी lapsiचं म्हणजे बेटणी घेतलं आहे तर 3 वाटी आपण काय करायचं इथं पाणी टाकायचं आहे. शक्यतो ते आपल्या अंदाजानुसार असतं. जर तुम्ही बारीक घेतली तर ते कमी पाणी घेईल किंवा मोठी घेतली ना तुम्ही lapsiचं ते तर रवाळ असं घेतलं तर ते जरा जास्त पाणी घेईल. तुम्हाला शिजण्याच्या अंदाजावरून कळेलच की बाबा किती पाणी लागतं आहे किती नाही. थोडंसं वाटलं तर तुम्ही शिल्लक पाणी पातेल्यामध्ये ठेवून गरम ठेवू शकता. आणि आता काय करू आपण त्याच्यावर झाकण ठेवून एक वाटी lapsi आणि 3 वाटी पाणी असं मी आता पूर्ण lapsi आपली भाजली होती त्या कढईमध्ये पाणी टाकले. आता काय करायचं ते छान शिजून द्यायचं आहे. बारीक गॅस ठेवलेला आहे मी, जास्त बारीक नाही आणि जास्त मोठाही नाही, मध्यम साईजचा गॅस ठेवलेला आहे. आणि आता आपण गुळाचं पाणी तयार करून घेऊया. गूळ घ्यायचं थोडंसं इथं आता. हे बघा, मी जर लागलं जास्तीचं तर थोडंसं पाणी काढून ठेवले बघा गरम. जोपर्यंत lapsi शिजते तोपर्यंत आपण इकडं काय करून घ्यायचं आहे, एक वाटी पाणी टाकून त्यामध्ये गूळ विरघळवून घ्यायचा आहे छान मस्तपैकी. आणि लगेचच गॅसवर ठेवून त्याला छान असे उकळे आणायचे आहे त्या गुळाला. फुल गॅस ठेवला तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. आणि पूर्णपणे गूळ आपण काय करणार आहोत इथं विरघळवून घेणार आहोत छान असा. तुम्ही किसून घेऊ शकता किंवा फोडून घेतला हाताने आपल्या गावरान पद्धतीने व पाट्यावर रट्यावर फोडला तरी काही प्रॉब्लेम नाही, नाही खिसला तरी फक्त तो गूळ विरघळणं हे महत्त्वाचं आहे. खिसावंच असं काही नाही, ऑप्शनल आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर हे बघा इथं सतत ढवळत ढवळत राहायचं का तर गूळ खाली वगैरे लागू नये म्हणून. आता इथं आपलं पाणी तयार झालं आहे गुळाचं. आम्ही गॅस बंद केला आहे. आता पाहूया आपण की शिजले का नाही आपली lapsi. तर हे बघा मोकळे मोकळे पूर्ण सगळे कण मोकळे मोकळे झालेले आहे आणि 90% शिजत आलेले आहे म्हणजे आपली lapsi. त्यानंतर काय करायचं आहे, गुळाचं पाणी जे आपण केलेलं आहे ना ते त्यामध्ये ओतायचं आहे. सगळीकडून हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं गाळून ओतायचं आहे, कारण गुळामध्ये खडे वगैरे असते त्यामुळं गाळून ओतलेलं कधीही चांगलं. मी गाळून ओतते इथं पाणी. आणि पाणी ओतून झाल्यानंतर ना परत काजू बदाम आणि खोबरे आणि जे आपण बडीशेप आणि सुंठची जे काही पूड बनवली होती ते सगळं टाकून घ्यायचं त्यामध्ये, पूर्ण छान असं हलवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, त्या गुळाच्या पाण्यामुळे जे काय आपली 10% lapsi शिजायची राहिलेली आहे की नाही ते पूर्ण शिजून छान असं ते काय होतं मऊ एकदम छान शिजते. तर आता काय करू, 5 मिनटासाठी आपण याला परत एकदा झाकण ठेवूया, म्हणजे छान वाफेवरती. आणि गॅस कमी ठेवा किंवा जास्त ठेवा, ते आता काय अशी तशी आपली काय झालेली lapsi 90% शिजलेली आहे. मी थोडासा मध्यम केलेला आहे त्यामुळे. आणि आता ताटाचं झाकण ठेवून मी इथं छान वाफवून घेते मस्तपैकी lapsi. इथं 5 मिनटं बारीक गॅसवर असंच मध्यम गॅसवर राहिली ना तर पूर्णपणे गुळाचं पाणी आटून lapsi पूर्ण ते शोषून घेते पाणी आणि शिजते. तर हे बघा, अशा पद्धतीने एकदम मोकळी मोकळी आपली काय झालेली lapsi इथं तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हाताला चिटकणार नाही, काय नाही काय नाही, अशा पद्धतीने. हे बघा, एकदम छान असे कलर पण छान आला आहे त्याला. हे बघा, अशा पद्धतीने झालेले आहे आणि शिजलेली आहे, एकदम मऊझार शिजलेली आहे lapsi आपली. हातालासुद्धा कण चिटकत नाही कुठंसुद्धा, एवढी सुटसुटीत झालेली आहे आपली lapsi. आणखीन मी 2-3 मिनटं काय करते, ताटाचं झाकण ठेवून गॅस बंद करून ठेवते आणि परत एकदा त्या वाफेनं काय होतं, आपण कसं आरावर वगैरे दूध ठेवतो तसं मी आता इथं काय केलं आहे, छान गॅस तर बंद करून टाकला आहे, पण वरनं ताट झाकण ठेवायचं आपण, त्यामुळं काय होतं छान अशी राहते lapsi, गरम पण राहते आणि शेवटपर्यंत जेवण होईपर्यंत छान राहते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली lapsi तयार झाली आहे देवाच्या प्रसादासाठी याच्यासाठी. तर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा.